नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? सुखी राहा, आनंदात राहा, आयुष्यमान राहा. उद्या आपल्याकडे गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. आपण त्याची पूजा करू, अर्चा करू आणि प्रसाद खाऊ, आरती करू आपण त्यांची छान. मी आज तुम्हाला हर्तलिकेची कहाणी सांगणार आहे. एक वेळा महादेव पार्वती कैलास पर्वतावर बसले बसलेले होते, गप्पा मारत होते आणि तेव्हा पार्वती म्हणाली, महादेवा, तुम्ही मला कोणत्या पुण्याईने मिळाले की मला आनंदात आहे मी? तर म्हणाली पार्वती, तू पार्वती लग्नाच्या अगोदर हरतलिकेचे व्रत केले होते आणि वाळूचे महादेव करून तू सखीसह म्हणजे मैत्रिणींना घेऊन तू पूजा पा पूजा करायची आणि बेल फूल व्हायची आणि कहाणी सांगायची आणि इतके छान दिवसभर पूजा करायची आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करायची. त्यामुळे मी प्रसन्न झालो आणि मी आनंदात झालो आणि मग तुला मी हिमालय राजाकडे मागणी घातली. तू हिमालयाची मुलगी आहेस, तू तुझी मी मागणी घातली. मग हिमालयाने माझं आणि तुझं लग्न छान लावून दिलं आणि आपण दोघंजणं सुखाने संसार करायला लागलो. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आणि माझी व कहाणी तुम्हाला पटेल, आवडेल याचा तुम्ही विचार करा. माझं तोडकं मोडकं बोलणं ऐकाल ते मला आनंद वाटेल. मला मेसेज करा तुम्ही. बर बर.